ज्यांचे वडील पैलवान, ज्यांचे आजोबा पैलवान. ऋषी मेंढके मैदानावरती या, चला मध्ये या.
भले भले भले.
ऋषी मेंढके मैदानात या.
आणि पंचाच्या निर्णयानुसार असं काय करताय रोहन, कुस्ती करा.
चला पैलवान, ज्याच्या ज्याच्या कुस्त्या लागल्या
हे पाय ना, ए रोहन, कुस्ती झालती पण पंचानं बघितली नाही. कुस्ती कर.
त्याने कपडे काढून मैदानात या.
दुसरी राव तुझी कर कुस्ती रोहन. ए रोहन, शबास आहे रोहन, कुस्ती करायची. हे पा, कुस्त्या सोडणारे पंच कुस्त्याकडे लक्ष राहू द्या. सुंदर अशी कलाजांग मारली होती रोहन गाडगेनं. आर्यननी कब्जा घेतलेला आहे.
चला शिवाजी बाबर जालना,
कुस्ती क्षेत्रातील
तीन हजारावर कुस्ती लागती.
चालू सीझनचा बादशाह वैभव कटिंग आणि शिवाजी बाबर जालना जिल्ह्याचा वस्ताद इनाम किती?
वैभव कठीण शिवाजी बाबर
तीन हजार रुपये. कपडे काढा. वा शबास आहे. कुस्ती सुटणार नाही दोघांना, नोंद घ्या आता.
वा, अति तटीची कुस्ती मैदानावरती शिवाजी बाबर आणि वैभव खटीन.
हे पा,
डोळ्याचं पारणं फिटणारी कुस्ती आहे. थोड्याच वेळात मैदानावरती कुस्ती होणार आहे. कुस्ती क्षेत्रात मानवतेचा धर्म जपला जातो फपासाहेब. अखंड साधना केली जाते, खरतड तपश्चर्या केली जाते, कर्माची पूजा केली जाते. दहा दहा वर्ष घासावं लागतं तेव्हा कुस्तीचा श्री गणेश होतो. रोज हौदात उतरून हेमाचं तोंड बघून वरती यावं लागतं आणि रक्ताचं पाणी करावं लागतं, हाडाचं काळं करावं लागतं, मस्तीचा खुराक खाऊन शिस्तीत राहावं लागतं, साधू संतांनी तप करावं लागतं, मारवतरायावानी तपश्चर्या करावं लागते, ब्रह्मचर्य लावावं लागतं, तेव्हा हे शक्य होतं. अशक्य ते शक्य करीती सायास कराला अभ्यास तुका म्हणे. वा,
आर्यननी कब्जा घेतलेला. वा, काय कुस्त्या जोडल्या तो. पलीकडे मोळी बांधण्याचं काम चालू आहे रोहनचा.
वैभव कटिंग परभणी आणि शिवाजी बाबर जालना जिल्हा, जालना वर्सेस परभणी अशी कुस्ती रंगणारा. रोख रक्कम तीन हजार रुपये मला. वाह, अनेक क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी थांबलेले आहेत, कुस्ती बघायला लागले. महाराष्ट्र पोलीस, राजकीय क्षेत्र, सामाजिक क्षेत्र, क्षेत्रे शेतकरी बांधव. वाह, ओहो झोळी म्हणतात त्याला.
यालाच म्हणतात अनिकेत गोरेचा.
अनिकेत गोरे वस्तादचा पट्टा समीर शेख विजय झालेला आहे, त्याचं कौतुक आहे.
परवीन राख होळ मैदानावरती केवढ्यावर दीड हजार.
हे पहा, राख साहेबाचा चिरंजीव प्रवीण राख आखाड्यावरती फिरतोय.
परवीन राख
राख साहेब आंबेजोगाईला पोलीस खात्यामध्ये आहे, पण पोरगा पैलवान केला आहे. वाह, शबास आहे. प्रणव राख आखाड्यावरती फिरतोय, जोड पाहिजे त्याला. पोलीस बॉय तो, कपडे काढल्यावर बघा त्याला. परळीचे पैलवान, ए परळीचे बापू देवकते इकडे या जरा. प्रणव राख संघ कोण कुस्ती करणार आहे का हो? पंधराशे रुपये नाम लावलाय, माग थांबूच नका. थांबला तो संपला. पुन्हा म्हणता तिकट्याला पैसे द्या, लांबना आलो आहे, गाडी खर्च द्या, पुन्हा पैसे मागूच नका. वस्ताद समेत भाई पठाण यांच्या हातामध्ये प्रणव राख पैलवान, जोड पाहिजे त्या पोराला. प्रणव राखला दीड हजार रुपये नाम सम्मात पठाण यांच्या हातामध्ये आहे. आणि कुस्ती लागते. रोशन जाधव तेलगावचा पण सराव करतोय, पाठव द्याला. शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी डबल महाराष्ट्र चॅम्पियन डीवायएसपी राहुल ननावरेचे पिताश्री बाळासाहेब आवारे यांचा पठ्ठा आणि हा प्रशांत कदम होळचा गुरुवर्य स्वर्गवासी खाडे महाराजांचा पट्टा.
हे पा, एक हजारा पुढील कुस्ती. हमीदभाई पठाण वस्ताद म्हणतात वीस टक्के ऐंशी टक्के हजाराच्या पुढली, एक हजाराच्या पुढली. हो, हजाराची बी असू द्या. हा, प्रणव राख अंबेजोगाई लावायची का कुस्ती? बंटी लटपटे कुस्तीतला जादूगार हा पण दोन हजार रुपये काढा कपडे. वा,
जोडी जोड आणि तोडीस तोड अशी कुस्ती लागलेली. तब्येत बघा पैलवानाची कपडे काढल्यास.
दोघांचे मामा वजन सारखी आहे, वा हाईट सारखी आहे, तब्येती सारखी आहे. कुस्ती जोडणाराचं कौतुक आहे.
रामायणामधले वाली आणि सुग्रीव अशी कुस्ती लागत आहे. कपडे काढल्यास ओळखूच येणार नाहीत. जोडी जोड आणि तोडीस तोड.
आर्यन आणि पवन मुंडे बऱ्याच वेळ तुमची कुस्ती चालू आहे. तीन तीन मिनिटाचे दोन राऊंड आले महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला. येड्या गबाळीची कुस्ती, मरगाळलेली कुस्ती कुणाला बघायला टाइम राहिला का आता? गती तिथं प्रगती, थांबला तो संपला.
रोहन गाडगे पैलवान मैदानावरती या. रोहन गाडगे.
तुफानी कुस्ती. वाह, कुस्त्या जोडणाराचं कौतुक आहे. अनेक वर्षाची परंपरा गावची, एक आदर्श गाव फुले पिंपळगाव आणि त्यातलं हे आदर्श मैदान महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई लक्ष्मी देवी यात्रेचं मैदानाचं रंगलेलं कुस्तीचं मैदान. पवन मुंडे आणि आर्यन गायकवाड अशी कुस्ती चालू आहे. संमतभाई माती जपून घाला, जन्म दिला ती माता आणि सांभाळ करते ही माती. हे डाव द्या पवन, ऐकायचं तसं नाही, पंचाचं ऐकावं लागतंय.
पैलवान डाव द्या.
द्या. हे आर्यन, आर्यन पंचाचं ऐकायचं, समोरासमोर कुस्ती लावा म्हणताय. हो बरोबर आहे. चला दोघांसाठी
प्रवीण गायकवाड.
हे पहा, जे पैलवान बाहेर थांबले झाडाखाली, वेळेचं भान असू द्या, वातावरणामध्ये बदल व्हायला लागला. पाऊस आला तर तुम्हाला रिकाम्या हाताने घरी जावं लागेल. ह्याला कमिटी जबाबदार नसणार. निसर्गासंग चॅलेंज नसली पाहिजे. एक वाघाच्या काळजाचा पोरगा भगवान बाबर या ठिकाणी दाखल झाला, त्याचं स्वागत आहे. पैलवान बबलू आजबे दाखल झाला, त्याचं स्वागत आहे. वाह, शबास आहे. एक चांगली कुस्ती लागते.